नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज दिवस तिसरा. तसं आता उठलो, फ्रेश बिश झालो आहे. संकेत बाय, जय साईनाथ. विवेक शेठ आतमध्ये आहे. फुल रेडी वगैरे झालो आहे, निघूया. किती वाजले रे? 8 वाजले असतील ना? 7:30, 8, 7:30, 8 वाजले. तर आता आपण निघूया. आणि आपला मोठा टेम्पो पण इथेच लागला, welcome तुझा. बाजूला तिकडे पब्लिक आहेत. चला मग थोडा फ्रेश बिश बनलं, परत चाय वगैरे पिऊ आणि मग निघू. चला, जय साईनाथ. तर थोडा रनिंग करू आपण. नाश्त्याला थांबलो आता. वांग्या शेठ साईराम बा, साईराम संकेत बा, साईराम विवेक शेठ आहेत, साईराम. चला मग नाश्ता वगैरे करू, मग भेटू तुम्हाला. जय साईनाथ. फायनली नाश्ता नाश्ता करून झालाय. आपले पब्लिक आहे. जय साईनाथ, साईराम गँग.
जय साईनाथ.
या या सँडविच आईस्क्रीम खाते. चला निघूया आपण. निघतोय आता हॉल्टवर, नाश्ता बिष्टा करून निघतोय. चला, जय साईनाथ.
जय साईनाथ.
भेटत राहू पुढे, नक्की ब्लॉग बघत राहा, चांगला प्रेम द्या.
पुढे आहे आमचा अजून एक स्पॉट आहे गन्न्याच्या ज्यूसचा.
हा, तिकडे पण शूट करू. चला, जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, चालतोय. मगाशी हॉल्ट घेतलेला थोडा.
भाऊ जय साईनाथ. मगाशी आम्ही होल्ड घेतलाय.
भाऊ लोक पण भेटलेत.
तर नाश्तामध्ये बघू शकता, भाई नाश्ते में हम लोगों ने आज परोठा खाया, एक नंबर परोठा था.
अर्धी गँग आपली इकडे आहेत. नाश्ते में क्या किया आज? हम लोग मसाला डोसा खाए.
ये भाई अपने भाई पहले ही रुके थे, इसके लिए इन्होंने मसाला डोसा खाया.
उन्होंने तो मसाला डोसा और साथ में सैंडविच आइसक्रीम.
ये हमारे मात्रे भाई ने क्या खाया भाऊ?
चला मग दुपारचे वाजले 12, तरी रोडला चालतोय आम्ही.
मसाला चीज डोसा भाई.
फुल ऊन आहे, कडक ऊन आहे, कडक, सांगूच नाही शकत एवढा ऊन आहे. काय करणार, प्रवास तर करायचा आपल्याला. चला भेटू दुपारच्या हॉटला पोचू, चालत राहू, मग भेटतो तुम्हाला तिकडे. कुठल्या स्पॉटला थांबेल तिकडे जाऊन डायरेक्ट भेटतो.
हॉल पुढेच आहे एक तासाजवळ आणि पुढे भजनही चालू आहे. तिथे आम्ही तुम्हाला पुढे आनंद देऊ भजनाचा.
चला, जय साईनाथ, जय साईनाथ. Thank you. खूप दमला तर जरा निरा पितो. जय साईनाथ.
जय साई.
शंभो,
शंभो.
क्या देख रहा है?
इथे निरा जरा काहीतरी जरा वेगळं वाटतंय.
गर्मी का तोड निरा.
काय करायचं, साईराम म्हणून यार.
चला निरा वगैरे पिऊ आणि मग भेटू तुम्हाला. जय साईनाथ. हॉलच्या अगोदर पोचलोय आणि भाऊ लोक आलेले विचार करत. भाऊ जय साईनाथ. जय साईनाथ. साईराम भाई, साईराम.
सगळे मित्र लोक आहे आपले, कल्याण परिवार.
चला मग आता थोडा ज्यूस वगैरे पिऊ, नंतर मग डायरेक्ट दुपारी हॉलला भेटू. जय साईनाथ.
लागते एक
बस बस बस
हे मनीषला दिलंच नाही.
मी पण आज आता पोहोचलोय मी.
मनीष भाई इतना लेट क्यों यार?
भरपूर मागे जातो, साईपे कंपनी पकडली ना मी म्हणून. ओके, मला तर नाही वाटत
भाऊनी नवीन शॉप ओपन केलाय. भावाच्या दुकानात, आपल्या दुकानात विजिट करा कधी पण.
गाण्याचा. आपली आहे आपल्याला हर वर्षी डिस्काउंट येते इथे या दुकानात.
हा, कुठे? वाशिंदला ना?
आमचं जानेवारीमध्ये असते, सकाळचा स्पॉट असते. आम्हाला 20% आहे डिस्काउंट येते इथे. कधी या तुम्ही.
हा,
जय साईनाथ.
दुपारच्या हॉलला पोचलोय. पालखी इकडे बंगल्यात थांबले. संकेत उदम आपली पब्लिक आहे सगळे. चला मग थोडं पाया पडू आणि नंतर मग डायरेक्ट आपल्या जागेवरती जाऊ.
हॅलो, आणि ऐक ना, त्याला बोल तू बॅकअप नको मारू, ईमेल ID.
चला शूट करतो मग आपली.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई.
आणि आता आपण आंघोळ विंघोळ करून झालोय. तर सगळी पब्लिक आहे इकडे, फ्रेश सगळे होऊन बसलेत. संकेत बाय.
आंघोळ केली भाऊ, मजा आली आंघोळ करायला.
चला मग पालखी तर गेली. आता शूट बीट केलं मी, जेवढं भेटलं तेवढं शूट केलं आहे. आता आपण थोडा 5-10 मिनटं किंवा आराम करू अर्धा, कारण लेट आलो, 4:30ला आलो आहे हॉल्टला. तर थोडा आराम करू, मग आपण थोडा वेळात निघू लगेच. चला जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, तर फायनली आता निघालोय. का झोपलो तर नाही, 4:30ला पोचलो, 5:30 वाजले, एक तासाने लगेच निघालो. तुम्हाला मगाशी शूट केलं मी, मिनिमम काहीतरी मी 4:45 काहीतरी तेव्हा मी फ्रेश झालो काहीतरी तेव्हा. आणि लगेच भाऊ लोक निघाले, ते लोकांनी आवाज दिला चला निघायचं आहे. मग लगेच आम्ही 5:30ला निघालो. चालतो आता सगळी पब्लिक आहे.
जय साई.
जय साईनाथ, जय साईनाथ. तर आता बघू आपण पुढे थांबू.
आरामाला टाइमच नाही आज.
आरामाला टाइमच नाही, ते तर आहे. लवकर पाहायचा.
नाश्ताचा हॉल्ट 7 किलोमीटर. थोडा लवकर चालू, 7 किलोमीटर कापू.
<laughs> पावभाजी स्पेशल. 4 किलोमीटरच्या प्रवासाला 1 तास लागतो, तर आम्हाला प्रवासाला 2.5 ते 3 तास लागतात. चला मग भेटू पुढे. जय साईनाथ.
ओ मेरे साई, तेरे हर शिरडी के जगह में बस साई तेरा नाम है. ओ मेरे साई, तेरे शिरडी के हर जगह पर साई तेरा नाम है, लेकिन ये बंबई से आने वाले हर एक साई पालकी में सिर्फ और सिर्फ welcome to Sai लीला का नाम है. बोलो एका
ओम साईराम.
तुम्हाला Welcome to Sai लीला, प्रेमळ मनाची.
लीला.
जय साईनाथ. सांग्या साईराम पब्लिक, साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ.
तर चालते अजून, चालतच राहूया. अजून काय पोचलो नाही आरतीच्या स्पॉटवर. चालत राहा. आणि आरतीचा स्पॉट आहे आपला शहापूर मार्केटच्या साईडलाच आहे. तर पोचू इथून काहीतरी बघू आता किती किलोमीटर आहे. मिनिमम असेल काहीतरी असेल म्हणजे पकडा ना 2-3 किलोमीटर असेल इथून. तर चालत राहू आपण आणि भेटत राहू. जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, तर आता काहीतरी 10 वाजता चाय पितोय. बघू शकता बघा चाय वगैरे पितोय आता सगळी पब्लिक चाय पिते.
जय साईनाथ. या चाय प्यायला.
जय साईनाथ. चाय प्यायला,
जेवणाचा तुमचा टाइम आहे. जय साई.
चाय पिते सगळी. आणि आपला भाऊ थकलाय खूप, दादूच बाय सुरत गँग.
आणि आमचा चायचा
चला चाय वगैरे पिऊया. आता वाजले किती सुशांत?
आता वाजले 10:30.
10:30.
तुम्ही जेवण झोपले असतील, झोपण्याची तयारी.
हा, आम्ही 10:30 वाजता चाय पितोय, संध्याकाळची चाय. चला मग चाय वगैरे पिऊ आणि भेटू मग. चला. तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता वाजलेत 12 वाजलेत रात्रीचे. तर आता मिनिमम आम्ही पोचू आटगावला. रात्रीचा हॉल्ट आहे आपला, तिसऱ्या दिवशीचा रात्रीचा हॉल्ट आटगाव आहे. तर चालतोय, मनीष भाई आहे सोबत.
आज लवकर आलो मी होल्डवरती.
लवकर आज तर खूपच लवकर आलो आपण.
2 दिवसापासून लवकर आलो, खूप लवकर आलो. दुपारी जेवण नाही भेटलं आम्हाला, आज लेट आलो म्हणून
12 तरी लवकर आलोय, कारण 2 दिवस कंटिन्यू आम्ही ना 1:30 1:45ला येतोय हॉल्टला रात्रीचे.
लेट आहे. आज लवकर आलो, आज लवकर लवकर झोपायचं जेवण.
लवकर झोपायचा.
दुपारी आज जेवलो नाही आम्ही.
परत परवा आपला फेवरेट हे स्पॉट आहे कसारा खालती, म्हणजे परवा कसारा चढू.
कसाराच्या खालती
हा, उद्या रात्री खाली असू कसारा.
कसं हा परवा कसारा, हा मॉर्निंगला कसारा घाट चढायचं.
चला मग आता आपण हॉल्टला पोचू. एका रोडला चालतोय, पब्लिक आहे पुढे.
काळो का लाईट नाही, गाव आहे त्याच्यामुळे काय एवढं दिसत येत नाही.
काय का लाईट नाही म्हणून, गाव आहे म्हणून. हो,
सगळे मागे आहेत, चालतायत, त्याला मागे
आपली गँग पण आहे मागे. चला मग भेटू हॉल्टला पोचला. जय साईनाथ. तर फायनली रात्रीचा हॉल्टला पोचलोय.
जेवायला गर्दी नसेल तर जेवायला गर्दी नाही, जेवायला गर्दी नसेल.
भाऊला भूक पण लागले. सुशांत शेठ जय साईनाथ.
जय साईनाथ.
भाऊ पळतोय, भूक लागले म्हणून.
ए मनीष कुठे चाललंय? रात्रीचा हॉलला पोहोचलोय पण आत्ता तुम्हाला बोललो 10 मिनिटात पोहोचू. पालखी बिलकी तिकडे सगळी. रात्रीचा हॉल्ट आहे. चला मग जेवू आणि मग भेटू तुम्हाला. जय साईनाथ.
शक्य जे होते घडवून आणले, पांगळ्याला साई बाबा तू चालविले. ओ रात दिन देह माझा सेवेत झिजावा, भजनात तुझ्या.
तर फायनली हॉल्टला पोचलेलो आहे. जागा बिगा पकडला आणि आपला भाऊ पहिला निशाणीला होता, आज लवकर आला.
मजा केली, लय मजा केली.
खतरनाक मजा आली.
वन साइड मजा केली.
कशी असते पालखी बरोबर पुढे जायचं?
मजा येते.
मजा येते ना?
लवकर लवकर पोहोचलो.
गुलाबजामुन खाल्ले की नाही?
गुलाबजाम खाल्ले की नाही आज?
चांगले ना.
खाल्ले खाल्ले बा.
आम्ही रसगुल्ले खाल्ले.
हा, अरे मजा येते.
अरे, एवढे मोठे रसगुल्ले होते.
काय बोलले, तुमचीच मजा रे पुढे यायची.
मग.
चला मग आता आपण जेवण झालोय. आता भेटूया आपला उद्याच्या ब्लॉगला. तर असंच प्रेम द्या आई ब्लॉगला तिसऱ्या दिवशीच्या. चला जय साईनाथ.